जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक पहिला समास दुसरा गणेश स्तवन. श्रीराम. ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा. सर्व सिद्धीचा फळदाता, अज्ञान व विपरीत ज्ञान नष्ट करणाऱ्या बोधरूप अशा गणनायकास मी वंदन करतो. माझी अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाग्यशून्यास वदवावे, कृपा कटाक्षे करुणी. आपण माझे अंतःकरणास व्यापून सर्व काळ तेथे वास्तव्य करावे आणि आपल्या कृपा कटाक्षाने माझे अज्ञान दूर करून माझ्या मुखाने ग्रंथ वदवून घ्यावा. तुझी ये कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षक काळे दास्यत्व कीजे. तुझ्या कृपेच्या योगे भ्रांतीची पटले वितळून जातात. एवढेच नव्हे तर विश्वभक्षक काळही तुझ्या कृपेने दास बनतो. येता कृपेची निज उडी, विघ्ने कापती बापुडी, होऊन जाती देशधडी नाम मात्रे. गणेशाची कृपा झाली की ही विघ्ने चळचळा कापू लागतात. त्याच्या केवळ नामस्मरणानेही ती देशोधडीला लागतात. म्हणून नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहेर, आदी करुणी हरिहर अमर वंदिती. म्हणूनच गजाननाला विघ्नहर नावाने संबोधले जाते. आमच्यासारख्या अनाथांना त्यांचा मोठा आधार वाटतो. हरिहरादी देवही त्याच्या चरणी वंदन करीत असतात. वंदोनिया मंगळनिधी, कार्य करिता सर्व सिद्धी, आघात अडथळे उपाधी बांधू सकेना. सर्व मंगलाचे निधान अशा गणेशाला वंदन करून कार्यारंभ केला असता त्या कार्यात सर्व प्रकारे यश प्राप्त होते. ते करीत असताना संकटे, अडथळे इत्यादी उपाधींची बाधा होऊ शकत नाही. जयाचे आठविता ध्यान, वाटे परम समाधान, नेत्री रिघोनिया मन, पांगुळे सर्वांगी. मनात त्याच्या रूपाचे चिंतन करू लागले तरीही मनाला परम समाधान वाटते. चंचल मन स्थिर होऊन नेत्रांच्या ठिकाणी एकाग्र होते. सगुण रूपाची ठेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. गणेशाच्या सगुण रूपाचे लावण्य व कौशल्य अत्यंत चित्ताकर्षक असून तो जेव्हा नृत्य करू लागतो तेव्हा सर्व देव देहभान विसरून तटस्थ होऊन त्याच्याकडे पाहतच राहतात. सर्व काळ मदोन्मत्त, सदा आनंदे डुलत, हरुषे निर्भर उद्धित, सुप्रसन्न वदनू. त्यांच्या गंडस्थळातून सतत मद गळत असतो. तो सदा आनंदाने डुलत असतो व अत्यंत आनंदाने उल्हासित झालेले त्याचे सुप्रसन्न वदन आपले चित्त आकर्षित करून घेते. भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड, सिंदूर चर्चिला. त्याचे रूप भव्य दिव्य असून देह अत्यंत विशाल व महाप्रचंड आहे. त्याचा भाला प्रदेश विस्तीर्ण असून त्यावर सिंदूर लावलेला आहे. नाना सुगंध परिमळे, धबधबा गळती गंडस्थळे, तेथे आली षटपद कुळे, झुंकार शब्दे. त्याच्या गंडस्थळातून धबधबा मदस्राव होत असतो व मदस्रावातून दरवळणाऱ्या सुगंधाच्या परिमळामुळे आकर्षिले जाऊन भुंग्यांचे थवे मधुर गुंजारव करीत त्या गंडस्थळाभोवती रुंजी घालू लागतात. मुरडी व शुंडादंड सरळे, शोभे अभिनव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षणाक्षण मंदस्तत्वी.
गणेशाची सोंड सोटासारखी सरळ पण टोकास मुरडलेली आहे. कपाळावर दोन सुंदर आवळे शोभत असतात. खालचा होठ जरा लोंबत असतो आणि उग्रगंध असलेला मध क्षणाक्षणाला गळत असतो. 14 विद्यांची गोसावी, हरस्व लोचन ते हिलावी, लवलवीत फडकावी, फडे फडे कर्ण थापा. गणेश हा 14 विद्यांचा स्वामी असून त्याचे डोळे फार लहान आहेत. त्या सूक्ष्म दृष्टीने तो सर्वत्र न्याहाळून पाहत असतो. त्याचे कान खूप मोठे व लवलवीत असून त्यांना तो सुपासारखे सतत फडफडा हलवीत असतो, तेव्हा त्याचा फडफड आवाज येतो. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फांकती कीळ, कुंडले तळपती नीळ, वरी जडिले झमकती. त्याच्या मस्तकावर नाना रत्ने ज्या जडवलेली आहेत असा रत्नजडित मुकुट आहे व त्यातून नाना रंगाच्या प्रकाशाचे किरण सर्वत्र फाकले जाऊन अपूर्व झळाळीने आपले डोळे जणू दिपतात. कानात नीलमणांनी जडलेले कुंडले झगमगत असतात. दंत शुभ्र सद्रट, रत्न खचित हेमकट्ट, तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु. त्याचे दात पांढरे शुभ्र व ठसठशीत आहेत आणि त्यांच्या टोकाला सुवर्णाची रत्नजडित कडी बसवलेली असून त्याच्या खालच्या बाजूला छोटी छोटी सोन्याची पाने तळपत असतात. लवथवीत मलपे दोंद, वेष्टीत कट्ट नागबंद, क्षुद्र घंटिका मंद मंद, वाजती झणत्कारे. त्याचे पोट लवलवीत असून सारखे हलत असते व त्याला सर्पाचा कडदोरा वेढलेला असतो. कमरेच्या साखळीच्या छोट्या छोट्या घुंगरांचा मंद मंद मधुर ध्वनी ऐकू येतो. चतुर्भुज लंबोदर, कासे कासिला पीतांबर, फडके दोंदीचा फणीवर, धुधुकार टाकी. त्याला चार हात असून लंबोदरावर सोनसळी पितांबर नेसलेला आहे, तर पोटावरील मोठा नाग सारखे फुत्कार ऐकतो. डोलवी मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेटाळी, उभारोनी नाभिकमळी टकमका पाहे. तो नाग कमरेला वेढा घालून बसलेला असून गणेशाच्या नाभिकमळाजवळ फणा उभारून मस्तक डोलवत जिभला चाटत सर्वत्र टकमका पाहतो. नाना याती कुसुममाळा, व्याळपर्यंत रुळती गळा, रत्नजडित हृदयकमळा, वरी पदके शोभे. त्याच्या गळ्यात विविध जातींच्या फुलांच्या माळा कमरेतील सापांपर्यंत पोचतील अशा लांबलचक रुळत असतात व हृदयावर रत्नजडित हारातील पदक अत्यंत शोभून दिसते. शोभे फरशानी कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एके करी मोदक गोळ, तयावर अतिप्रीती. चारी हातांपैकी एका हातात परशु, एका हातात कमळ, एका हातात अत्यंत तीक्ष्ण व तेजस्वी अंकुश तर एका हातात त्याला अत्यंत प्रिय असणाऱ्या मोदकाचा गोळा शोभून दिसतो. नटनाट्य कळा कुंसरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदांग भरोभरी, उपांग हुंकारे. गणेश हा नृत्य, नाट्य इत्यादी कलांमध्ये अत्यंत कुशल असून टाळ मृदंगाच्या तालावर नृत्यांचे उपांग जे हुंकार ते करीत नाना प्रकारे नृत्य करतो. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण, साजिरी मूर्ती सुलक्षण, लावण्य खाणी. इतका विशाल व थुलथुलीत देह असूनही चपलतेमध्ये गणेश अग्रगण्य असून क्षणभरही स्वस्थ राहत नाही. त्याची साजिरी मूर्ती सुलक्षण व लावण्याची जणू खाणच आहे. रुंझुना वाजती नेपुरे, वांकी बोभाटती गजरे, घागरिया सहित मनोहरे पाऊले दोन्ही. पायात नुपुरे रुंझुनत असतात. दंडातील वाक्यांचा मधुर ध्वनी होत असतो, तर मधुर झंकारणाऱ्या घागऱ्यांमुळे दोन्ही पावले भक्तांचे मन हरण करीत असतात.
ईश्वर सभेसी आली शोभा, दिव्यांबराची फांकली प्रभा, साहित्य विषयी सुलभा अष्टनायका होती. गणपतीमुळे देवांच्या सभेला शोभा येते. त्यांच्या दिव्य वस्त्रांची प्रभा सर्वत्र पसरलेली असते. त्याच्या कृपेमुळे साहित्य निर्मितीच्या वेळी अष्टनायिका सहाय्य करू लागतात. ऐसा सर्वांगे सुंदरू सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. श्री समर्थ म्हणतात, असा जो सर्वांगाने सुंदर असणारा, सकळ विद्यांचे वसतिस्थान असा श्री गणेश, त्यास मी साष्टांग भावाने नमस्कार करतो. ध्यान गणेशांचे वर्णिता, मती प्रकाश होये भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता ओळे सरस्वती. त्या गणेशाच्या रूपाचे वर्णन केले असता भ्रमित चित्त माणसाच्या बुद्धीतही ज्ञानाचा प्रकाश पडतो. त्याच्या गुणांचे श्रवण केल्याने प्रत्यक्ष सरस्वती प्रसन्न होते. जयासी ब्रह्मादिक वंदिती, तेथे मानव बापुडे किती, असो प्राणी मंदगती तेही गणेश चिंतावा. ज्यास ब्रह्मादी देवही वंदन करतात त्यापुढे बिचारे मानव ते काय म्हणावेत. म्हणून मंदमती असणाऱ्यांनीही श्री गणेशाचे चिंतन करावे. जे मूर्ख अवलक्षण, जे का हीनाहुनी हीन, तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी. कारण जे कोणी मूर्ख, अवलक्षणी अथवा हीनाहून हीन असतील तेही श्री गणेशाच्या कृपेने अत्यंत चतुर व सर्व विषयांत पारंगत होऊ शकतात. ऐसा जो परम समर्थ पूर्ण करी मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ कल्लो चंडी विनायको. असे गणेशाचे अपार सामर्थ्य आहे. त्याची कृपा झाली असता भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण होऊन त्यांना अनुभवयुक्त परमार्थाची प्राप्ती होते. कलियुगात देवी चंडी व गणेशाची उपासना करावी असे शास्त्र सांगते. ऐसा गणेश मंगळमूर्ती तो म्या स्तविला यथामती, वांछा धरुणी चित्ती परमार्थाची. म्हणून अशा मंगलमूर्ती गणेशाची स्तुती मी मनात परमार्थाची इच्छा धरून यथामती केली आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवन नाम समास दुसरा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवन नाम समास दुसरा समाप्त.